चंद्रपूर जिल्हा परिषदेत 9 ते 11 मे या अवघ्या 3 दिवसात 299 कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह यांनी पदभार सांभाळताच बदल्यांचा सपाटा सुरू केला असून प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात बदल्या झाल्या आहेत. दरवर्षी मे महिन्यात जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांच्या बदलींची प्रक्रिया राबविली जाते. संवर्ग क आणि ड यातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या होतात. प्रशासकीय विनंतीच्या आधारे समुपदेशकाद्वारे बदलीची प्रक्रिया राबविली जाते. नुकतेच चंद्रपूर जिल्हा परिषदेचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग यांनी पदाची सूत्रे स्वीकारली. त्यानंतर 9 मे रोजी बदली प्रक्रिया सुरू केली. 9 ते 11 मे या 3 दिवसात विक्रमी 299 कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या. यामध्ये पंचायत विभागातील तब्बल 76 कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्या. प्रशासकीय आणि विनंती या पद्धतीने बदल्यांचे हे सत्र राबविण्यात आले.